Hi friends, good night. तर इथं माझी प्रसूती झालेली आहे. आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथं काही होणार नाही म्हणून सांगितलं होतं, धाराशिवला जावं म्हणून सांगितलं होतं. पण आता धाराशिवला जाऊस तर म्हणजे ऑलरेडीच माझे किती नऊ महिने दहा दिवस भरलेले होते, दहावा दिवस होता. तर मग धाराशिवला जाऊस तर म्हटलं काहीच उपयोग नाही. तर म्हटलं नऊ दिवस आणि नऊ महिने आपण जे मेहनत घेतलेली आहे बाळासाठी, जे दवाखान्यासाठी म्हणजे पैसे खर्च केले किंवा मेहनत घेतली, काही हाती लागणार नाही म्हटलं. त्यामुळे आम्ही धाराशिवला गेलो नाही. कारण आजकाल तर ना कसे करतात, सरकारी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी पेशंट घेतच नाहीत. नॉर्मल जे असतात पेन्स होतात ना जास्त प्रमाणात, आणि ते स्वतःहून जी महिला असेल प्रेग्नेंट, ते स्वतःहून सगळं नैसर्गिकरित्या म्हणजे पूर्वीच्या काळी जसं असतं तसं कळा घेईल वगैरे त्या पद्धतीनं delivery झाली तर घेतात पेशंटला, नाहीतर हाकलून देतात सरळ. असं या परांडा तालुक्यातील सरकारी हॉस्पिटलमध्ये सध्याची परिस्थिती आहे. आणि जे बदली झालेत ना, जे माझी मोठी मुलगी होती तिच्या टायमाला चांगले चांगले सिस्टर होते, त्याच्यामुळं चांगले प्रसूती झाली तिच्या वेळेस. आणि ह्या टायमाला कसं मला घेतलंच नाही त्यांनी. दोन रात्र आणि एक दिवस आम्ही तिथं काढली आणि शेवटी म्हटले तुम्ही धाराशिवला जावा. असा राग आला होता आम्हाला आणि असा जीव माझा तर एवढा वैतागला होता का नाही, कारण ऑलरेडी मी ती delivery होण्याची वाट बघत होते आणि नैसर्गिकरित्या दुखायला पाहिजे पोट म्हणून मी वाट बघत होते. पण नऊ महिने दहा दिवस झाले ऑलरेडी म्हटल्यावर काही खरं नाही म्हटलं. आणि <clears throat> नंतर तिथून आम्ही आम्ही जिथं आमची ट्रीटमेंट चालू होती मग तिथं आम्ही आलो त्या हॉस्पिटलमध्ये. मग सगळं काही प्रोसेस त्यांनी केली, तिथंही सांगितलं तुम्हाला, तिथंही घेत नव्हते कारण उशीर झालेला होता प्रसूतीला, उशीर झाल्यामुळे घेत नव्हते. आणि नंतर मग माझी गाववाली सिस्टर होती त्या हॉस्पिटलमध्ये कामाला, मग त्यांनी खूप मदत केली आम्हाला. मग त्यांनी प्रसूती वगैरे केली. दोन किती अकराव्या दिवशी माझी delivery मग झाली, चार नोव्हेंबरला झाली. तर असे अनेक संकटावर मात करून माझी मग delivery शेवटी सक्सेसफुल झाली. तर पण delivery होतानाही असं वाटत होतं बाबा नऊ महिने नऊ दिवस आपण एवढं मेहनत घेतली, एवढं बाळाचं संगोपन केलं, मग एका आईला कसं वाटतं बाबा हाती नाही काहीच लागलं तर काही खरं नाही. कारण पी एच एस ते काय ठोके बघतात ना, ते कमी कमी होऊ लागले होते. परत नंतर टाइम खूप कमी असल्यामुळे ते डॉक्टरही घेत नाहीत. नाही म्हटले आम्ही सिजर करावं लागेल, नाही तर तुम्ही धाराशिवला जाऊ शकता पुढं, असं बोलले. नंतर मग रिक्वेस्ट केली त्या सिस्टरनी ओळखीच्या आमच्या, मग त्या सिस डॉक्टरांनी delivery केलीच नाही माझी, मग सिस्टरांनीच केली ज्यांनी केस घेतली होती त्यांनी. ती सिस्टर म्हटली माझी जिम्मेदारी मी करते म्हटली delivery. सकाळी सहाला आम्ही तिथून सकाळी सहाला तरीसुद्धा डिस्चार्ज देत नव्हते सरकारी हॉस्पिटलमध्ये, डिस्चार्ज मिळत नव्हता. मग मी त्यांना खवळलेच त्या सिस्टरला, नाही म्हणलं माझी सहन करण्याची शक्यता आता संपली म्हणलं, मला आत्ताच्या आता डिस्चार्ज पाहिजे म्हणलं. मग आलो आम्ही एक खाजगी हॉस्पिटलमध्ये, मी, माझी बहीण आणि माझे मिस्टर. तर सहाला आम्ही ॲडमिट झालो सकाळी सहा ते सात, सात ते आठ, अडीच तास मग delivery अडीच तासात जिकडं तिकडं केलं. आणि सुखरूप असं बाळ मग सुखरूप असं बाळ मग आमच्या हाती दिलं. तेव्हा कुठे जीवात जीव आला, समाधान वाटलं, भारी वाटलं. असं अशी कहाणी होती माझ्या डिलिव्हरीची. खूप म्हणजे वेगळंच होतं. लय बाबा वैतागली होते सरकारी हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटलमध्ये. दिवस खूप म्हणजे खूप कमी होता आमच्याकडे, असं टाइम कमी होता की दोन अडीच तासात ह्या काही होऊ शकतं असं म्हटले होते डॉक्टर आम्हाला. त्याच्यामुळं मग आम्ही खूप घाबरलो होतो. परत हिच्या माझ्या मिस्टरांना भांडायचे मी, भांडून भांडून सरकारी नाही खाजगी हॉस्पिटलमध्ये आलो. असं झालं. परिस्थिती लय बेकार आहे सध्याची. आणि कसं आहे काय होतंय, मोठ्या मुलीच्या टायमाला माझ्या सगळे वयस्करच सिस्टर लोक होते, त्याच्यामुळे लक्ष द्यायचे. आता लक्ष देत नाहीत कोणीही. आता ते मोबाईलमुळं काही रील्स बघतात, इंस्टाग्राम बघतात, व्हिडिओ बघत बसतात सिस्टर लोक. आणि आपण थोडं काय बोललं की कुणीकडे बी सुया वगैरे मुद्दाम केल्यासारखं असं करतात. सुया खूप असतात जॉईंटला, हे कुणीकडं कसंच केलं होतं माझ्या हाताला त्यांनी, चुकीच्या ठिकाणी सुई लावली होती त्या गव्हर्नमेंटमधल्या सिस्टरांनी. असं वाटत होतं त्यांच्यावर जाऊन कंप्लीट करावी. एवढी म्हणजे भयानक परिस्थिती. सिस्टर लोक कुत्र्यासारखे ओरडतात पेशंटवर, चांगली वागणूक देत नाहीत, वर्तणूक देत नाहीत सरकारी हॉस्पिटलमध्ये सिस्टर.
हाय फ्रेंड, बघा रात्रभर झोप नाही मला. आमच्या बाळाने लय परेशान केलं मला, तर काय करावं रात्री. तर गेस करा, बेबी बॉय की बेबी गर्ल. ठीक आहे, सुट्टी झाली माझी माझी आज. आता पुढची कहाणी. मी मी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले होते खरं तर delivery व्हायला, पण तिथं बाळ खूप बाळाचं वेट. हाय फ्रेंड, आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो होतो रविवारी, पण दोन दिवस काय आमची तिथं प्रसूती झाली नाही, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे केलीच नाही, तिथं होत नाही म्हणून धाराशिवला पाठवलं होतं. धाराशिवला आम्ही गेलो नाही. इथं ट्रीटमेंट पूर्वी चालू होती, त्या ठिकाणी वापस आलो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. भरपूर त्रास झाला, वेदना झाल्या आणि <coughs> बाळ पण मस्त आहे, छान आहे. आणि बाळाचं वजन भरलं पावणे चार किलो, त्यामुळं खूप त्रास झाला. आणि आज सुट्टी होणार आहे, इंटरगॅट काढायची. हो, हात सुजलाय काही माझं लय, एवढंच सांगायचं होतं मला. तेव्हा व्हिडिओ काय मला अपलोड करता आला नाही, पण माझी काही तब्येत आता बरी नाही. ठीक आहे. हाय फ्रेंड, संध्याकाळचे पाच वाजले बघा, अजून सोडण्यात आलं नाही. स्विच काढत नाही ती लवकर लवकर. रात्रभर बाळाने झोपून दिलं नाही. काय करावं, काय दुखत होतं काय माहिती.